नमस्कार, आपण पाहत आहे Today News, आवाज सामान्य जनतेचा. फर्दापूर येथील police निवासस्थानी सतीश नारायण हिवाळे फर्दापूर ठाण्याचे सहा police निरीक्षक भरत यू मोरे हे त्यांचा नेहमी छळ करीत होते, बोलून शिवीगाळ करीत असे. शिल्लक शिल्लक कारणावरून इतर कर्मचाऱ्यांसमक्ष मानसिक छळ करीत होते व पैशाची मागणी करीत होते. न दिल्यास तुला नोकरीवरून काढून देईल, तुझ्याविरुद्ध खोटे गुन्हे दाखल करेल, तसेच गोरगरीब जनतेकडून पैसे आणण्यासाठी दबाव आणत असे. असा छळ करून आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केले. तसेच त्यांच्या सोबत असलेले काही इतर व्यक्ती त्यांना मानसिक त्रास देत होते. असा छळ करून आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केले. तसेच त्यांच्या सोबत असलेले काही इतर व्यक्ती त्यांना मानसिक त्रास देत असे. दर महिन्याकाठी त्यांना एक ठराविक रक्कम दिली नाही तर त्यांना निलंबित करण्याची धमकी देत असे. मयत पोलीस सतीश हिवाळे यांच्या पत्नीने आरोप केला आहे की हा छळवणुकीचा प्रकार मागील कित्येक महिन्यापासून सुरू होता. त्याबाबत त्यांनी घरातील आई, वडील, पत्नी, भाऊ यांना वारंवार कळविले होते. आम्ही घरातील सर्व सदस्यांनी त्यांची समजूत घातली की नोकरीमध्ये काही अडचणी होत असतात अशी समजूत काढली. मयत सतीश हिवाळे यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या police अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करा, नाहीतर तीव्र स्वरूपाची andolan करण्यात येईल असे धाडस जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब पाडळे यांनी इशारा दिला आहे. हे आंदोलनात धाडस कार्यकर्ते व मयत सतीश हिवाळे यांचे नातेवाईक परिवार या आंदोलनात सहभागी झाले होते.
त्यांची लहान तीन वर्षाची चिमुकली आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती बिकटची आहे. police प्रशासनाला देखील माहिती आहे की जो ड्युटी करणारा माणूस आहे, जो सेवक आहे, त्याच्या भरोश्यावर पूर्ण त्यांच्या पीडित कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. त्यांचा वय वरचे वडील आहे सत्तर वर्षाचे, त्यांच्या आईचं वय वय देखील साठ ते पासष्ट वर्ष आहे. काय करायचं यांनी? यांनी लोकांच्या दारामध्ये जाऊन भाकर तुकडा मागायची वेळ आली आहे. समाज बांधवांनो, भाकर.
यावेळी मयत सतीश हिवाळे यांची पत्नी पूजा सतीश हिवाळे, वडील नारायण हिवाळे, भाऊ दीपक हिवाळे, जिल्हाध्यक्ष आकाश पाडळे, सुरेश वाघ, अशोक सुरडकर, नंदकुमार पाडळे, अंबादास सुरडकर, दिनेश तांबे, दयानंद शेवाळे, अजबराव सपकाळ, अंकुश सपकाळ, सहिल इंगळे, सुरेश गवळी, विलास तायडे, अंकुश इंगळे, सुरेश गवळे, अमोल सपकाळ, शिवाजी मानकर, साहेबराव दांडगे, जगन सपकाळ, उखाजी बोटकर, आकाश दांडगे, मुकेश सपकाळ, बापूराव बोटकर, महादू सोनवणे, नंदू सोनवणे, अनिल सपकाळ, गंगाधर सुरडकर, संजय दांडगे, रामदास मानकर, विकास हिवाळे. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी टुडे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.